हे नाही ते घडू नये, पण मी खुर्चीत बसल्यानंतर मला जो कायदा लागू होतो तो मला पाळणं आवश्यक आहे. वैयक्तिक म्हणून तुम्ही मला विचाराल तर मी तुमच्यासोबत असेल, पण तो वैयक्तिक
पण साहेब, काय माहितीये का, आपण जर का कायद्याचं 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 करत बसलो तर तुम्हाला मी सांगतो, या एक वेळ जीवाचा बळी 100% जाणार आहे आणि त्यावेळी मग आपल्याला कायद्याचा त्या गोष्टीचा विचार करावा लागेल.
प्रत्येक एरियातला विषय.
कारण का
ग्रुप आहे, शासनाला जे सजेशन असतात त्याच्यात आम्ही शासनाला देखील सजेशन दिलं होतं. त्याच्यात असं आहे की ज्या पद्धतीने गोशाळा देता ना, तशा श्वानशाळा द्या. प्राणी संघटना असू दे, ज्याला कोणाला घ्यायची तर चालवेल, त्याला शासनाने काय अनुदान द्यावं, हवं तर नगरपालिकेकडून काय त्याचं शुल्क घ्या आणि त्यांना द्या, त्यांना चालू द्या त्या ठिकाणी सध्या. अशा पद्धतीने आम्ही सूचना केल्या होत्या. हे काही सूचना शासन लगेच ॲक्सेप्ट करेल अशातला भाग नाही, पण भविष्यात ह्या गोष्टी करणं खूप आवश्यक आहे. आतापर्यंत संख्या कमी होत्या, आता संख्या वाढल्या, अटॅकचे प्रमाण वाढले प्रत्येक ठिकाणी. या काही चिपळूण एकट्याचा विषय असे वाढलेले आहेत, समस्या आहे, आता त्याला सोल्युशन काढल्याशिवाय पर्याय नाही.
मी आरोग्य विभाग महानगरपालिकेतल्या एका अधिकाऱ्याशी बोललो, त्यांना सांगितलं मला कुत्र्याचे फोटो पाठव. मी त्याला एक 50-50 कुत्र्याचे फोटो पाठवले. मी तुम्हाला दाखवतो त्यांना काय रिप्लाय दिलाय. की तो म्हटला की कुत्र्याचं ते नसबंदी केल्यानंतर तो कुत्रा जागेवर फुगतो, असं झालंय का तुमच्याकडे? म्हटलं असला एकही कुत्रा आम्हाला दिसला नाही, 2-4 कुत्रे दिसले, पण असा एकही कुत्रा दिसला तो जागेवर फुगतो फक्त, त्याची चालण्याची मुवमेंट बदलते. परंतु मला चिपळूणमधल्या कुत्र्याची कुठे त्यांना टॉनिक मिळाल्यासारखं वाटायला लागले, ऍक्टिव्ह होत चालले.
टॅग नाही पण आम्हाला कुठे दिसला.
तो माझ्या पाणीतला किंवा मातीतला गुण असेल.
आता ह्या फोटोमध्ये आम्ही फक्त ऑपरेशनचे फोटो ठेवले, पुढच्या वेळेस त्यांना टॅगचे पण फोटो काढायला सांगतो की तू टॅग केलेले पण सगळे फोटो दे.
साहेब, आपण एक राऊंड मारून या, मला टॅग दाखवा बस. मी बाकी तुम्ही जे बोलाल ते मी 100% ऐकेन. एक टॅग दाखवा, एक टॅग.
कुठेच नाही.
दाखवूया, दाखवूया.
हा, 100%.
याच्यात विषय काय आहे, पहिली गोष्ट समजून घ्या की आपलं एक तर गावमध्ये पलीकडे दोन ग्रामपंचायती, इकडे दोन ग्रामपंचायती, इकडे दोन ग्रामपंचायती, आणि कुत्र्याचा एक स्मेल आपण बघतो आता पोलिसमध्ये कुत्र्यांना स्मेलसाठी यूज केलं जातं. तो पकडणारा माणूस त्याला वास एवढा येतो ना, तो माणूस आला की तो गायब, सापडतच नाही.
हो हो, हे पाहिलं मी.
तर तशी ही कंडिशन आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे जेव्हा पकडताना आपण 500 काय आपल्याकडे उद्दिष्ट कंप्लीट झालेलं नाही. आणि जर हद्दीच्या बाहेर निघून गेले तर निघून गेले.
नाही ना साहेब, माझं काय म्हणणं आहे, मी 17पासून याचं काम करतोय, तर मग 500 का झालं? 500चे 1000 झालेच का? हाच माझा पहिला प्रामाणिकपणे प्रश्न आहे. 17चे 1000 एका 500ने तुम्ही केलं त्याचं बिझीकरण ठीक आहे, त्यातले मी म्हणतो 250 फेल गेले असतील, पण ते 250 जणांचे एवढे कसे कुत्रे झालेत? आजही सांगतो 150 175 कुत्रे लहान लहान बाळं फिरतायत, लहान लहान पिलं फिरतायत. तर मग हे झालं कसं काय? हे टॅग असतं ना, आपल्याला कळलं असतं. तो महानगरपालिकेतला मला अधिकारी असं म्हटला की तो कुत्रा फुगला असेल तर त्याचा सक्सेस झालं, त्याचं झालं विधिक. तर तुम्ही जर म्हणाल अशा दर्जाचे कुत्रे आहेत तुमच्याकडं, तर हे ते ऑपरेशन त्याचं कुत्र्याचं झालेलं नाही, किंबहुना करणारा फसवतोय किंवा काहीतरी अडचण याच्यामध्ये आहे. कुत्र्यानंतर त्याची साईज
फोटोसहित ऑपरेशन करतानाचे
सर, त्याच्यावरती इतकं म्हणजे चार जणांचं मी म्हणत नाही तुम्ही केलं नसाल, चार जणांचंच केलेलं वाटणार, त्याच्यावरती टाकलेलं आहे सगळं कुत्राच कळणार कसा? आता माझं काय म्हणणं, मी तुमचा अविश्वास दाखवत नाही, परंतु साहेब जर का 17मध्ये 500 होते तर आता 1000 व्हायलाच नाही पाहिजे होते. तुम्ही मला तुमच्या काळातलं दाखवलं ते सगळं, तुम्ही मला तुमच्या काळातलं दाखवलं, मी नीट बघितलं, पण ठराविकच आहेत. जो आकडा आपल्याला 500 आहे तो का दिसला नाही मला याच्यामध्ये. जो आकडा 500 आहे.
500चे फोटो पाहिजे ते देतो, सगळ्यांचे फोटो.
हा.
प्रत्येकाचे फोटो तुम्हाला.
त्याच्यामध्ये मला टॅग, आम्ही 17-18 मध्ये जर का आम्ही जो ठराव केला होता, मग ते आरोग्य विभागाचे अधिकारी सगळे तेच आहेत, ते गेले कुठे? मग त्यांना काय, त्यांना तो ठराव दिसत नाही का?
पाहिजे असतील तर आपण ते फोटोही काढायला सांगू.
नाही साहेब, तो आम्हाला टॅग करायलाच पाहिजे, जेणेकरून साहेब म्हणून नाही, ह्या चिपळूणच्या नागरिकांचा प्रश्न आहे आज.
बिलकुल.
आज त्याचा मनुष्यबळी झाला ना साहेब, प्रचंड अडचण होणार आहे.
आपल्या वर्क ऑर्डरमध्ये ह्या सगळ्या गोष्टी असतात, ऑपरेशन करून टॅग करून त्याला सुस्थितीत ठेवून.
साहेब, मी तुम्हाला काय फार विचारत नाही, म्हणजे लांबचं की तुम्हीही बघत असाल, मी इथल्याच लोकांना बघतो की तुम्ही टॅग बघितलं का रे?
नाही बघितलं.
हा, मग टॅग बघितलं ना म्हणजे साहेब तुम्ही यांना अधिकाऱ्यांना बोलून त्यांना विचारा तुम्ही.
त्यांना बोलून.
हा, आणि संध्याकाळी आपण विशेष बैठक घेऊया, तेव्हा कारवाई कशी करायची, नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी घेऊ.
त्या प्राणी मित्रांना बोलून घ्या, कोण आहे तुम्हाला बोलले.
17 तारखेला पण एक बैठक ठेवू, प्राणी मित्र सगळे, पॉलिटिकल, कोणी समाजसेवक सगळे असतील त्यांना बोलवू. तेव्हा
बरं साहेब, कसं आहे, आम्ही आज शब्द देऊ शकत नाही 17 तारखेला आहे की नाही, मला कल्पना नाही.
जे सांगतो.
हा, पण असेल तर 100% येणार. आता ते प्राणी मित्र म्हणतील की घाबरला म्हणून, हा ते नको व्हायला.
त्यांना वेगळं बसवा.
त्यांना वेळ द्या.
ते वेगळं
त्यांना कळणार नाही मनुष्यबळी काय असतो तो, मनुष्याच्या वेदना काय असतं त्यांना कल्पना नाही. आणि ते बसतात चार चार याच्यामध्ये आणि मोबाईलवर फार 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 मोठी गोष्टी करतात.
आठवड्यात तीन घटना घडल्या.
त्यामुळे माझी प्रामाणिक तुम्हाला हात जोडून विनंती आहे साहेब की तुम्ही याच्यावर लक्ष द्या, का तुम्ही कराल आणि तुमच्या नावात विशाल आहे. ओके, जय महाराष्ट्र.